vaishnavi hagawane यांच्या मृत्यूबाबत सुरुवातीला आत्महत्येचा संशय व्यक्त करण्यात आला होता, परंतु आता या प्रकरणात मोठा ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळतंय. बावधन पोलिसांनी हत्येच्या दिशेनं तपास सुरू केलाय. vaishnavi hagawane यांची हत्या झाल्याचा संशय खालील कारणावरून प्रमुख बळावलाय. शवविच्छेदन अहवाल हा सर्वात महत्त्वाचा पुरावा आहे. गळा दाबून मृत्यू. डॉक्टरांच्या अहवालानुसार वैष्णवीचा मृत्यू गळ्याच्या लिगेचर संपीडनामुळं, गळा दाबल्यामुळं किंवा आवळल्यामुळं झाल्याचं स्पष्ट झालंय. आत्महत्येमध्ये गळफास घेतल्यानंही गळ्याला जखमा होतात, पण संपीडन हा शब्द गळा दाबला गेल्याचा किंवा आवळला गेल्याचा अधिक ठोस संकेत देतो. शरीरावर मारहाणीच्या खुणा. वैष्णवीच्या शरीरावर विशेषतः हात, पाय, मांडी आणि हनुवटीसह अनेक ठिकाणी बोथट जखमा आणि रक्त साकळलेले डाग आढळून आलेत. हे दर्शवते की तिला मृत्यूपूर्वी मारहाण झाली होती. या आत्महत्येमध्ये अशा अनेक जखमा सहसा नसतात. अंतर्गत अवयवांचे नमुने. अंतर्गत अवयवांचे नमुने रासायनिक तपासणीसाठी पाठवले, जे विष प्रयोगाची शक्यताही तपासणीसाठी आवश्यक आहे. आई-वडिलांचे आरोप. वैष्णवीच्या आई-वडिलांनी सुरुवातीपासूनच हा हुंडाबळीचा प्रकार असून तिच्या सासरच्या मंडळींनी तिची हत्या केली असल्याचा आरोप केलाय. त्यांनी वैष्णवीच्या शरीरावर दिसलेल्या जखमा आणि व्रणावरून संशय व्यक्त केला होता आणि सखोल तपासाची मागणी केली होती. तिच्या वडिलांनी पोलिसांकडे दिलेल्या एफ आय आरमध्ये सासरच्या लोकांनी तिला हुंड्यासाठी आणि इतर कारणांसाठी शारीरिक व मानसिक छळ केल्याचं नमूद केलंय. त्यांच्या मते तिच्या पतीनं शशांकनं त्यांना धमकावलं होतं की आम्हाला पैसे पाहिजेत, तुझ्या पोरीला आम्ही काय फुकट नांदवायचं, म्हणूनच तिला मारून टाकलं. पोलीस तपास आणि अटक. सुरुवातीला आत्महत्येचा अहवाल आला असला तरी पोस्टमॉर्टम अहवालानंतर पोलिसांनी हत्येच्या दिशेनं तपास सुरू केलाय.